आमचे शिक्षकेतर कर्मचारी यांचा सत्कार समारंभ, अशा या त्रिवेणी संगमाच्या पार्श्वभूमीवर आजचा कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमाकरता व्यासपीठावर असणारे सर्व आदरणीय मान्यवर, आमचे सर्व माजी विद्यार्थी, माझे सहकारी बंधू भगिनी, आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की इकडे बसलेली जी मंडळी आहे आणि तिकडे बसलेली जी मंडळी आहे यांमध्ये कोणताही भेद नाही. मी पहिल्यांदाच एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे की आज या सभागृहामध्ये महाविद्यालयाच्या घटकांव्यतिरिक्त जे जे उपस्थित आहे ते सर्वच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. आम्ही फक्त नावाला टिळा असणारी लोक या ठिकाणी बसली आहे. ज्यावेळेस मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आल्हादजी भांडारकर यांचं स्वागत केलं, त्यावेळेस आपल्याही लक्षात आलं असेल की पहिल्यांदा मान्यवरांचा सत्कार झाला, नंतर मग आम्ही आमच्या अध्यक्षांचा सत्कार केला. म्हणून मी सांगतो आहे की इथे उपस्थित असणारे सर्वच जण महत्त्वाचे आहे जेवढे इकडचे आहे. आमंत्रित केलं की ते आपल्या महाविद्यालयाचे आणि मग ज्या ज्या वेळेस माजी विद्यार्थ्यांचा नामोल्लेखाशिवाय विचार प्रक्रिया संपतच आहे. म्हणून आम्ही अतिशय आग्रहानं आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाविद्यालयाचे पहिले विद्यार्थी मेरिट जे आहेत त्यांचं आपल्या महाविद्यालयावर विशेष लोभ आहे, विशेष प्रेम आहे आणि विशेष लक्षसुद्धा आहे. म्हणजे ज्यावेळेस ते आम्हाला CSR फंडातून मदत करतात त्यावेळेस ते आणि आम्ही महाविद्यालयाचा एक राऊंड मारतो की आपल्याला विद्यार्थ्यांसाठी काय द्यावं लागेल, कशाची आवश्यकता आहे, त्या पद्धतीने ते आम्हाला मदत करत असतात. फक्त मदत करायची म्हणून मदत करायची असं होत नाही आणि मदत केल्यानंतरही ते सर्व इन्स्टॉल झालं की नाही, प्रॉपरली झालं की नाही याचीही शहनिशा ते करत असतात. आणि इथे बसलेली जी मंडळी आहे, अजून एक गोष्ट मी स्पष्ट केली पाहिजे की माजी विद्यार्थी मेळावा आपण निर्धारित वेळ 11ची दिली होती. आपण आपली सगळी पत्रिका पाहिली असेल, त्यामध्ये मला वाटतं या पत्रिकेमधले फक्त दोन तीनच नावं आहे, बाकीची मंडळीची नावं नाही. मग आम्ही असं ठरवलं होतं की खुर्च्या आपण 9 लावू आणि मग हजीर तो वजीर.
याला अनुसरून जो पहिल्यांदा येईल त्याला आपण काय करू, या बाजूला ठेवू. त्या बाजूचेही आमच्यासाठी महत्त्वाचे आहेतच, हा विषयच नाही आहे. या बाजूचेही महत्त्वाचे आहे, पण खुर्च्या 9 आणि दावेदार खूप सारे. तर अशा वेळेस आपण एक स्ट्रॅटर्जी ठरवली पाहिजे. ही स्ट्रॅटर्जी आम्ही ठरवली की जे पहिल्यांदा येतील त्यांना आपण काय करणार, या साईडला ठेवणार. परंतु मी पहिल्यांदा सांगतो आहे की आपण सर्व आमच्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहे जेवढे आपण सर्वजण महत्त्वाचे. कारण की कोणतंही महाविद्यालय म्हटल्यानंतर या महाविद्यालयाचा खरा दागिना जर कोणता असेल तर तो असतो आपले विद्यार्थी. महाविद्यालयाची ओळख जर आपल्याला ज्याला म्हणता येईल अटकेच्या पार करायची असेल किंवा संपूर्ण राज्यामध्ये आपल्या महाविद्यालयाला एक विशेष दर्जा आहे. भारत तिथे कुठे आपण जातो तिथे आपले माजी विद्यार्थी आपल्याला दिसतात, सापडतात, आपल्याशी बोलतात आणि मग असं लक्षात येते की समर्थ महाविद्यालयाचा व्याप, समर्थ महाविद्यालयाचा पसारा किती पसरला. आणि महाविद्यालय 60 वर्षाचं झालं म्हणजे मोठं झालं, 80 वर्षाचं झालं म्हणजे मोठं झालं, अमृतकाल साजरा करते म्हणजे मोठं झालं, असं होत नाही. महाविद्यालयाची जी ओळख आहे किंवा महाविद्यालयाला मोठं करण्याचं जर काम कोण करत असेल तर ते आपले माजी विद्यार्थी करत असतात. आपले माजी विद्यार्थी ज्यावेळेस आपल्या कर्तृत्वानं शिखरावर पोहोचतात आणि त्याची नोंद सर्व समाज घेतो त्यावेळेस आपसुकच ते मोठे होतातच, विषय नाही. पण त्यांच्या सोबत सोबत महाविद्यालयाला सुद्धा काय मिळत असतं, त्याचे क्रेडिट मिळत असतं. आणि हे क्रेडिट मिळवता मिळवता आमच्या महाविद्यालयाला सांगताना अभिमान होतो की आमचं महाविद्यालय आता 60 वर्षाचं झालं. आम्ही हिरक महोत्सव या निमित्तानं साजरा केला, याकरता वेगवेगळ्या कार्यक्रमांचं, अभिनव उपक्रमांचं आयोजन केलं आणि त्याचाही सांगता समारोह या ठिकाणी आपण करतो आहे. विशेषतः या मागच्या वर्षामध्ये आपण ज्याला म्हणता येईल नोंद घ्यावी अशा प्रकारची जर कोणती गोष्ट केली असेल तर दर्शनी भागामध्ये आपल्या राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे जे संस्थापक आहेत आदरणीय बापूसाहेब लाखनीकर यांचा अर्धाकृती पुतळा आपण आवर्जून या ठिकाणी बसवला की महाविद्यालयामध्ये एंट्री करत असताना किंवा महाविद्यालयामध्ये प्रवेश करत असताना त्यांचं जे आभाळ एवढं कार्य आहे, कर्तृत्व आहे, त्या कर्तृत्वाचे आपल्याला काय व्हावं, स्मरण व्हावं, त्याची आठवण व्हावी. केवळ आठवणच होऊ नये तर तशा प्रकारचं आपणही काहीतरी केलं पाहिजे. नाही आपल्याला 100 करता येईल पण आपण 10पर्यंत नक्कीच पोचू असाही विचार आपल्या मनाला शिवल्याशिवाय राहणार नाही. तो जो पुतळा आहे तो पुतळा या महाविद्यालयामध्ये प्रवेश करणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा देतो. म्हणून आपण त्या अनुषंगानं त्या पुतळ्याचं ज्याला म्हणता येईल आवर्जून अशा प्रकारचं अनावरण केलं की ज्यामुळे आमच्या सगळ्यांना काय मिळत राहील, प्रेरणा मिळत राहील. ज्यावेळेस आम्ही रोज महाविद्यालयामध्ये एंट्री करतो त्यावेळेस आम्हालाही एक प्रकारचं ज्याला म्हणता येईल ना बापूसाहेबांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर मनामध्येच एक ज्याला म्हणता येईल चपराक बसते की अरे आपल्याला नीट राहायचं आहे, आपल्याला व्यवस्थित काम करायचं आहे. ज्यावेळेस पाहुणे मंडळी आणि आम्ही आपल्या सगळ्यांची वाट बघत होतो की माजी विद्यार्थी येतील केव्हा आणि कार्यक्रम सुरू करायचा केव्हा, तेव्हा बापूसाहेब या बाबतीमध्ये फार कटाक्ष पाळायचे की वेळेवर कार्यक्रम सुरू झाला पाहिजे. अतिथी कोणीही असो, अतिथी अतिथी आहेत, विषय नाही, पण प्रत्येकानं ही जर वेळ पाळली तर आपल्याला पुढे जाता येईल. आणि जमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे की वेळ जर आपण पाळली तर आपली प्रगती झालीच म्हणून समजा. म्हणून आपल्याला जर प्रगती साधायची असेल तर वेळेला फार महत्त्व आहे. पण तरीसुद्धा बरेच लोकांच्या मनात आजच्या कार्यक्रमाविषयी थोडीशी संभ्रमता होती. संभ्रमता याकरता होती की माननीय जिल्हाधिकारी यांनी 8, 9 आणि आजची सुद्धा काय केली आहे, सुट्टी घोषित केली आहे. 8ची दुपारी केली, त्यामुळे आपण सगळेजण महाविद्यालयात होतो. 9ची थोडीशी उशिरा घोषित केली, त्यामुळेही काही जण थोडेसे संभ्रमात होते. पण आजच्या सुट्टीविषयी मात्र खूप प्लॅनिंग न होतं, ज्याला म्हणते प्री प्लॅन. 9 तारखेला सकाळीच आम्हाला कळलं होतं की उद्या सुट्टी. आता अशी गोड बातमी कळल्यानंतर मग आपली ही सुटी कार्यक्रमामध्ये आपल्याला असं वाटणं साहजिक आहे की कार्यक्रम होणार आहे की नाही होणार, कारण की जिकडे तिकडे पाऊसच पाऊस आहे, नदी नाले दुथडी भरून वाहतात आहे. म्हणून मी आमच्या सगळ्या घटकांना सांगितलं होतं की आपल्या माजी विद्यार्थ्यांना एक निरोप अवश्य द्या की कोणीही महाविद्यालयात कार्यक्रमाला येत असताना नदी नाले ओलांडून येऊ नका. कोणीही नदीमधून किंवा पुरामधून हा धोका पत्करू नका की काही झालं तरी चालेल, पण समर्थ महाविद्यालयाचा हिरक महोत्सवाचा सांगता समारोह सुटला नाही पाहिजे. हे तर ठीकच आहे, पण आपलं आयुष्यही आपल्या हातातून सुटलं नाही पाहिजे, हा संदेश त्यामागे होता की आपण सगळ्या आपल्या सुरक्षेमध्ये महाविद्यालयाची सुरक्षितता आहे. बोलण्यासारखं खूप आहे की हे महाविद्यालय उभं करत असताना, मोठं करत असताना राष्ट्रीय शिक्षण संस्था असेल, बापूसाहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांचं तर वाटा आहेच, काही वाद नाही. पण आपण समर्थ महाविद्यालयाचा हिरक महोत्सव साजरा करतो आहे. हा हिरक महोत्सव साजरा करत असताना आम्हाला या प्रसंगी आमचे आद्य प्राचार्य आप्पासाहेब देशपांडे यांची आठवण होते. आमचे मराठीमधील अतिशय ज्याला म्हणते ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये आहे असे आमचे दाढी सरांची आम्हाला आठवण होते. कॉमर्समध्ये एक आपल्या नावाचा वेगळा दबदबा ज्यांनी निर्माण केला त्या अनिल देशपांडे सर यांची आम्हाला आठवण होते. खुलकुटे सरांची आम्हाला आठवण होते, कडबे सरांची आठवण आम्हाला होते, खिकाळे सरांची आठवण आम्हाला होते, पोहरकर सरांची आठवण आम्हाला होते. महाविद्यालयामध्ये जे जे प्राचार्य होऊन गेले त्यांनी त्यांनी हे महाविद्यालय उभं करण्याचा, पुढं नेण्याचा जो प्रामाणिक प्रयत्न केला, या सर्वांची या क्षणी आम्हाला आवर्जून काय होते आहे, आठवण होते आहे की त्यांच्या या नेतृत्वामुळे या महाविद्यालय इथपर्यंत पोचलं. आणि आपण तर साक्षीदार आहात, विषयच नाही. इथे बसलेली जवळजवळ जी पिढी आहे ती कोणी 70च्या बॅचचं आहे, कोणी 72च्या बॅचचं आहे, कोणी 75च्या बॅचचं आहे, कोणी 82च्या बॅचचं आहे. आणि मग इथे मनोगत व्यक्त करत असतानाही आपण अशा प्रकारचा प्रयत्न केला की अगदी अलीकडचाही विद्यार्थी, मग नेतृत्वाच्या धडे घेतलेली ही मंडळी जी आहे, आमच्या महाविद्यालयाला फक्त या लोकांनी, प्राचार्य वर्गांनी, प्राध्यापक वर्गांनीच मोठं केलं अशातला भाग. या महाविद्यालयाला सर्वाधिक मोठं उंचीवर नेण्याचं काम जर कोणं केलं असेल तर ते आमचे विद्यार्थी आहेत, ते तुम्ही आहात. ज्यावेळेस आम्हाला, ज्याला म्हणता येईल, संस्थापक मंडळी आमच्याकडे दिसते, राजकारणी मंडळी आम्हाला दिसते, सामाजिक कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलेली मंडळी दिसते, व्यापार क्षेत्रामध्ये गाजलेली मंडळी दिसतात, उद्योगामध्ये गाजलेली मंडळी दिसतात, खूप सारे शिक्षण तज्ज्ञ दिसतात, शास्त्रज्ञ दिसतात. हे सर्वांचा जो परिपाक आहे, या सर्वांचा परिपाक असा आहे की Samarth Mahavidyalaya आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या प्रयत्नांमुळे मोठं झालं आहे. आज ते हीरक महोत्सव साजरा करत आहे आणि त्याचा यशस्वी अशा प्रकारचा सांगता आपण या ठिकाणी करतो. म्हणून या निमित्तानं कार्यक्रम असाही आपल्याला घेता आला असता, दोन चार मोठे पाहुणे बोलवता आले असते, सांगता समारोह घेता आला असता, पण या सांगता समारोहाचे किंवा या Samarth Mahavidyalayaच्या या यशस्वी वाटचालीचे खरे मानकरी जर कोण असतील तर ते आपले माजी विद्यार्थी. आणि म्हणून या माजी विद्यार्थ्यांच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण केला पाहिजे अशा प्रकारचा आम्ही मानस ज्याला म्हणतो ठेवला आणि त्याला अनुसरून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आपण सर्व माजी विद्यार्थी आमच्या प्रतिसादाला ज्याला म्हणतो अतिशय सकारात्मकतेने प्रतिसाद दिला. आपण सगळेजण आपला अमूल्य अशा प्रकारचा वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झालात म्हणून आपले विशेष ज्याला म्हणतो कौतुक करतो. माजी विद्यार्थी म्हणून आपल्या सगळ्यांचा आभार मानतो की तुम्ही आम्हाला हे सुवर्णक्षण अनुभवण्याच्या दृष्टिकोनातून काय केले आहे, आपल्या रक्ताचं पाणी केलं आहे. यापुढेही माजी विद्यार्थ्यांची जी भूमिका आहे ती भूमिका आज रोजी संपली अशातला भाग नाही. आज तुमची जबाबदारी वाढली आहे की पलीकडे ज्या वेळेस Samarth Mahavidyalaya सुवर्ण महोत्सव नाही, आता अमृत महोत्सव साजरा करेल, शताब्दी महोत्सव साजरा करेल, त्याही वेळेस तुमची संगत, तुमची साथ, तुमचा आशीर्वाद, तुमचं मार्गदर्शन, तुमचा पाठिंबा आम्हाला काय आहे, हवा आहे. तो आम्ही तो प्रकारची खात्री आहे आपल्या सगळ्यांना.
या सांगता सोहळ्याची आणि माझी मेळाव्या विद्यार्थी गुणवंतांचा सत्कार याकरता शुभेच्छा देतो. आपण सगळेजण आलात, धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी प्रास्ताविक थांबवतो. पाहुण्यांचा परिचय जवळजवळ सगळ्यांना आहे. जवंजार साहेब जे आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत, ते आपल्या महाविद्यालयाचे पहिले मेरिट विद्यार्थी. म्हणजे या महाविद्यालयाची स्थापना 64मध्ये झाली आणि 10 वर्षाच्या आत, सर 72चं पासआउट आहे तुमचे, 72, म्हणजे 10 वर्षाच्या आत, म्हणजे आठव्या वर्षीच अष्टदिशा आपण काय केले आहेत, काबीज केले आहेत. त्यावेळेस नागपूर विद्यापीठामध्ये ज्यावेळेस समर्थ महाविद्यालयाचा विद्यार्थी मेरिट येतो, ती या सगळ्यांनाच मोठी काय होती, त्याला म्हणते आश्चर्याची गोष्ट होती की लाखनीसारख्या छोट्या शहरातून, त्यावेळेस तर आपलं तालुकाही नव्हता, आपला तालुका व्हायला 1999 साल उजाडावं लागलं असेल. तर अशा महाविद्यालयामधून ही जी मेरिटची परंपरा आहे, मग जवंजार सर असतील, आमचे गायधनी सर असतील, आमचा राजेश खराबे असेल, खूप सारे विद्यार्थी आहेत ज्यांनी या अनुषंगानं विद्यापीठामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या महाविद्यालयाचा डंका वाजवला. म्हणून यांचंही खास कौतुक की तुम्ही आम्हाला हा मार्ग दाखवला. आम्हाला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असताना सातत्यानं आपलं जे हे योगदान आहे ते योगदान विद्यार्थ्यांना सांगावं लागतं. आम्ही ते आवर्जून सांगतो, याकरता सांगतो की तुम्हालाही हा इतिहास काय करायचा आहे, रिपीट करायचा आहे. आणि त्या अनुषंगानं आमचा सगळा प्राध्यापक वर्ग असेल, विद्यार्थ्यांना घडवण्याच्या दृष्टिकोनातून कटिबद्ध आहे. आपण आपले आशीर्वाद यापुढेही आम्हाला देत राहावे, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण मला ऐकून घेतलं, धन्यवाद.